नमस्कार सर्वांना, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी मराठी होममेकर या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा आपला विषय आहे की किराणा बाजार. तर आज हा मंथली बाजार मी तुमच्याशी शेअर करणार आहे. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. आवडला तर नक्की कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर यात सुरुवातीला मी तुम्हाला दाखवते, मुलांच्या खाऊपासून सुरुवात करते. तर आहे हा मॉम्स मॅजिकचा बिस्किट पुडीचा पॅक आहे. हे चारचं एक पॅक आहे. हा मुलांना आवडतो. सनफिस्टचा आहे, सनफिस्ट कंपनीचा, सनफिस्टचा ब्रँड आहे. तर हा एक आहे. आणि मी घेतात म्हणजे कोलगेट जर असले तर ते एकच न घेता सुपर सेवर पॅकमध्ये घ्यायचे. म्हणजे दोन पॅक असतात, मोठे कोलगेट असतात, हे महिन्याच्या पुढं चालतात. आणि हा कोलगेटचा एक पॅक आहे. हे आहे तीळ. माझ्या मुलाला मासवडी हा प्रकार खूप आवडतो, त्याच्यासाठी मग हे तीळ घरात लागतात आणि इतरही भाज्यांना तिळाची चटणी वगैरे करण्यासाठी हे तीळ लागतात. तर आहे रवा, हा एक किलो रवा आहे. मुलांना उपमा वगैरे किंवा शिरा वगैरे करण्यासाठी हा रवा हा एक किलो आहे. साबुदाणा, आमच्या घरात खिचडी प्रचंड आवडते सगळ्यांना. तर हा दोन किलो साबुदाणा आहे महिन्यासाठी, म्हणजे महिन्याच्या पुढं पण जाऊ शकतो, पण मग एक दोन किलो साबुदाणा आहे हा. आणि हा आहे सुहानाचा मटण मसाला. भाज्यांना टेस्ट आणण्यासाठी हा एक सुहानाचा मटण मसाला आहे. हे आहे दोन शेवयांचं पॅक. वैभवलक्ष्मीचे उपवास असतात त्यासाठी मग शेवयांची खीर केली जाते, पटकन होती. आणि त्याच्यामुळे हे आहे, त्याची प्राईस पण कमी आहे. हे काय बत्तीस आणि बत्तीस रुपये हे दोन आहे हे शेवयांचं पॅक. हे सर्फ एक्सेलचं लिक्विड आहे, पण मी हे मशीनना न वापरता आपले कपडे धुवायला वापरते. थोडं जरी टाकलं तरी कपडे खूप सुंदर निघतात. त्याच्यामुळे मी निरमा पावडरपेक्षा पण याचा वापर करते आणि मला रिझल्ट पण याचा चांगला वाटतो. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. मशीनपेक्षाही आपल्या कपडे आपण जे धुतो ना हाताने, त्यासाठी चांगला रिझल्ट आहे याचा. तर हे एक लिक्विड आहे. त्याच्यानंतर हे मारी लाईटचे दोन बिस्किटचे पुड्याचं पॅक आहे, मुलांसाठी खाऊ लागतोच घरात. त्याच्यानंतर हार्पिक टॉयलेट क्लीनर, हे खोबरेल ते पॅराशूटचं, आम्ही हेच वापरतो, मला दुसरं नाही आवडत, हेच पॅराशूटचं तेल असतं आमचं. हे आहे इंद्रायणी तांदूळ, ओरिजिनल इंद्रायणी आहे. हे साठ रुपये एक किलोचा तांदूळ आहे आणि टेस्ट पण एक छान असते खायला, म्हणजे वरण भाताबरोबर, मसाले भाताबरोबर छान लागतो हा. हा तीन किलो आहे, महिन्या तीन सॉरी चार किलो आहे.
ही आहे तूर डाळ. हे अर्धा किलो बास होती, पण त्यात काही नुसती तुरीच्या डाळीचं वरण न करता त्यात काही मूग डाळ पण मिक्स करते, त्याच्यामुळे पित्ताचं प्रमाण थोडं कमी होतं. मग ही अर्धाच किलो आहे आणि मुगाची डाळ पहिली होती घरात. मला शक्यतो साबुदाणा चालत नाही, तर मग उपवासासाठी मी जास्त करून भगरीचा वापर करते. ही आहे भगर, ही अर्धा किलो आहे, पण अर्धा किलो पास होती महिनाभर. हा आहे गूळ. गूळ कसा गूळ कशाही म्हणजे पुरण वगैरे जर केलं आपण तर त्यासाठी असतो, आणि घरात पण गूळ असले चांगला असतो मुलांना गुळाचं काही पदार्थ करून देण्यासाठी. तर हा एक किलो गूळ आहे. शेंगदाणे आहे दोन किलो. शेंगदाण्याचा वापर माझा कमी असतो, कारण माझ्याकडे काळ्या मसाल्याची भाज्या जास्त असतात, त्याला खोबरं जास्तच वापर असतो माझा, त्याच्यामुळे मग शेंगदाणे दोनच किलो आहे. इथं मगजच्या बिया हे दोनशे पन्नास ग्रॅम आहे. काही पनीरची भाजी वगैरे जर केली तर त्यासाठी हे मगजच्या बियांचा वापर केला जातो. आणि हे आळा म्हणजे पावशेर म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम आहे मगजच्या बिया. काजू बदाम ऑलरेडी पहिले होते, मग आता काजूची भाजी करायची होती, मग काजू घरात कोणी खात नाही, ती फक्त भाजीसाठीच आणले जाते, म्हणजे पनीरची वगैरे किंवा काजूची भाजी केली तर त्यासाठी वापरायची. तर हे आहे काजू. तर मी कपड्यांना कुठला साबण वापरते, तर हा सरगम बेस्ट क्वालिटी आहे याची, आणि साबणाची साईज पण चांगली, म्हणजे खूप छोटी नाही खूप मोठी नाही. आणि तिचा साठचा पॅक आहे, साठच्या या पॅकमध्ये ना चार साबण असतात आणि क्वालिटी पण छान आहे. हे दोन पॅक आहे आणि माझ्याकडे पहिला काही एक्स्ट्रा होता त्याच्यामुळे मी हे दोनच सांगितले, म्हणजे आठ साबण आहे या दोन पॅकमध्ये. तर आता लास्टची गोष्ट आहे साखर. तर पाच किलो साखर ही मला महिनाभर पुरते, तरी पाच किलो साखर आहे. आणि लास्ट म्हणजे मीठ पुडी. मीठ माझ्याकडे ऑलरेडी असतं, मीठ मी घरातलं कधी संपू देत नाही. दोन पॅक आहे तरी पण मी एक एक्स्ट्राची पुडी दर महिन्याला ठेवत असते घरात. तर हा रेग्युलरली लागणारा माझा बाजार आहे, म्हणजे खूपच जर काही वाटलं तर मग आणता येतं, पण हा जो बेसिकली लागतो तो आहे एवढा. तेल असतं ते तेलाचा एक डबाच घेतो आम्ही मोठा पंधरा लिटरचा, आता तो आहे, त्याच्यामुळे मग तेलाचं काही त्यात ॲड नाही आहे. बाकी असले तर मग एवढंच असतं किराणा, म्हणजे कधी कमी जास्त होऊ शकतं त्याच्यात याच्यापेक्षा, पण आता सध्या एवढाच आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. Thank you. Shri Swami Samarth. Bye bye.